साहेब तालीम संघाचे आधारस्तंभ तसेच पीर शेख साहेब ट्रस्टचे अध्यक्ष शब्बीर मुल्ला यांचा सत्कार पीर शेख साहेब तालीम संघाच्या वतीने करण्यात येणार आहे. तसेच ॲडव्होकेट राजेश बाळासाहेब देशमुख मालक यांचा सन्मान पीर शेख साहेब तालीम संघाच्या वतीनं
हा वस्ताद कुस्ती घे, थांबाई कुस्ती घेतोय, कुस्ती घे, थांबाई जरा.
करण्यात येणार आहे. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला एकावन्न हजार रुपये इनाम. या कुस्तीला ही जी एकावन्न हजाराची कुस्ती आहे त्या कुस्तीला राजेश देशमुख मालक यांनी एकवीस हजार रुपये दिलेला आहे. आणि विजेत्या पैलवानाला विजेत्या पैलवानाला कैलासवासी खंडू वाघमोडे यांच्या स्मरणार्थ निखिल वाघमोडे मुंबई पोलीस यांच्याकडून विजेत्या पैलवानाला ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येणार आहे. हा उपक्रम दरवर्षी त्यांच्या मार्फत केला जाणार आहे.
वस्ताद फिरते राहा वस्ताद,
महादेव टेळे आखाड्यात यायचा. पीर शेख साहेब तालीम संघाचे आधारस्तंभ तसेच ट्रस्टचे अध्यक्ष शब्बीर मुल्ला तसेच ॲडव्होकेट राजेश देशमुख मालक यांचा सन्मान पीर शेख साहेब तालीम संघाच्या वतीनं आखाड्यात करण्यात येतो.
वस्ताद
फेटा आणि हार असा सन्मान आखाड्यामध्ये होतो. एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आखाड्यामध्ये चालू झालेली आहे. पंजे की पकड चालू आहे, गर्दन खेच चालू झालेली आहे. हाताचे हातोडे मानव मानेवरती पडायला लागलेले आहे. हाताचे हातोडे म्हणतोय मी, आपल्यासारख्याच्या मानेवर पडले की आपल्याला दिवसाचा अंदाज.
बरोबर चाललाय, बरोबर चाललाय.
सुनील टेळे आखाड्यात जायचा. सुनील टेळे यांचा सन्मान पीर शेख साहेब तालीम संघाच्या वतीने करण्यात येतो. सुनील टेळे यांचा सन्मान पीर शेख साहेब तालीम संघाच्या वतीने करण्यात येणार आहे. कृपया त्यांनी सन्मानासाठी समोर यायचा. सतीश मुढे आटपाडीचा शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेव बर्रेचा पट्टा जाईल तिथं विजय होत असतो. तर महारुद्र काळेल कुर्डवाडीचा अस्सल मल्ला सलाम काजीचा पट्टा.
दोन्ही पैलवानांनी घड्याळातली एकेकाळचे मंद्रुपचे तुफानी मल्ल सुनील टेळे यांचा सन्मान आखाड्यामध्ये पीर शेख साहेब तालीम संघाच्या वतीनं करण्यात येतो. एकेकाळचे तुफानी मल्ल ज्यांनी मंद्रुपचं नाव अख्ख्या पंचक्रोशीत गाजवलं असे सुनील टेळे कुस्ती करता करता पोलीस सेवेमध्ये दाखल दिले आणि या मैदानात हे मैदान यशस्वी पार पडण्यासाठी सुनील टेळे यांनी अतोनात कष्ट घेतलेला, देवाने भरपूर दिलेला.
कोंडीला पाय बसते बघा,
मंद्रुपचे विद्यमान सरपंच विश्वनाथ हिरेमठ यांच्याकडून माझ्या उत्तम कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये इनाम आलेला आणि माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग झालेली आहे. धन्यवाद सरपंच साहेब.
कोंडीला पाय टाका.
हो म्युझिक आणि कब्जा मिळवलेला महारुद्र काळेलनं. मी मगाशी जो उल्लेख केला, सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. राजाची कांता काय भीक मागे का? राजाची राणी काय भीक मागणार आहे का हो? तिच्याकडे सगळं ऐश्वर असतं. तसं या दोघांकडे आणि गडावरची पोझिशन घेतलेला सतीश मुळ्यानं. हो, एकच्या एकची पोझिशन घेतलेल्या महारुद्र काळेलनं आणि विजेत्या मल्लाला कैलासवासी खंडू वाघमोडे यांच्या स्मरणार्थ निखिल वाघमोडे मुंबई पोलीस यांच्याकडून विजेत्या पैलवानाला ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येणार. हा उपक्रम त्यांनी या वर्षापासून चालू केलेला आहे, तो दरवर्षी असणारा. खालून निघण्याच्या प्रयत्नात आहे सतीश मुडे, किल्ली तोडून निघण्याच्या प्रयत्नात सतीश मुडे आणि तिथंच कुंडी. हो, बल्ले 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 बल्ले.